मित्रांनो, मान्सून कडक उन्हापासून आराम देतो आणि निसर्गाला नवसंजीवनी देतो. ओल्या मातीचा सुगंध, हवेतील ताजा तवाना करणारा थंडावा आणि पावसाच्या थेंबाचा लयबद्ध आवाज हे वर्षा ऋतूच्या आगमनाचे संकेत देतात. या काळात निसर्ग स्वतःला पुन्हा जिवंत करत असतो. निसर्गाबरोबरच आपले हृदयही आनंदाने भरून जाते आणि या ऋतूतील मोहक सौंदर्याचा आस्वाद घेण्याची इच्छा आपल्यात निर्माण होते. परंतु या मोहक वातावरणाबरोबरच पावसाळा आरोग्यविषयक आव्हाने देखील घेऊन येतो, विशेषतः आपल्या आहार आणि आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो, पावसाळ्यात वाढलेली आर्द्रता जीवाणू आणि दूषित घटकांसाठी एक आदर्श प्रजनन स्थळ तयार करतं, ज्यामुळे संसर्ग आणि पचनाच्या समस्यांना बळी पडण्याची शक्यता वाढते. म्हणूनच आरोग्याच्या धोक्यांपासून बचाव करण्यासाठी आपल्याला अन्न निवडीबद्दल जागरूक राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जे अन्न खात आहात ते पोषण आणि रोगप्रतिकारक शक्ती यांच्यात योग्य संतुलन राखतं का याची खात्री करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या काळात उत्तम आरोग्य राखण्यासाठी काही खाद्यपदार्थ व भाज्या खाणं टाळणं देखील गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण कोणते खाद्यपदार्थ व भाज्या खाणे टाळावेत हे जाणून घेऊया. स्ट्रीट फूड आणि तळलेले स्नॅक्स. पावसाळ्यात रस्त्यावरील अन्न आणि तळलेले नाश्ते खाणं आपल्याला भुरळ पाडतं, परंतु या मोहाचा प्रतिकार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बरेचदा रस्त्यावरील अन्न विक्रेते योग्य स्वच्छता पाळत नाहीत आणि जेवणात वापरले जाणारे घटक दूषित पाण्याच्या किंवा अस्वच्छ परिसराच्या संपर्कात येऊ शकतात. या पदार्थांचं सेवन केल्याने फूड पॉयझनिंग आणि गॅस्ट्रो इंटेस्टिनल इन्फेक्शन्स होण्याचा धोका वाढतो. म्हणूनच या काळात ताज्या आणि स्वच्छ घटकांनी बनवलेले व घरी शिजवलेले जेवण निवडा. तसंच जर पावसाळ्यात तुम्ही रस्त्यावरील अन्न खात असाल तर विक्रेत्याने चांगल्या स्वच्छतेच्या पद्धतीचं पालन केलं आहे का याची खात्री करा व स्वच्छ आणि व्यवस्थित देखभाल केलेले स्टॉल निवडा. ताजे गरम तयार केलेले अन्न खा. घरी बनवलेले तळलेले स्नॅक्स खाऊ शकता, कारण घरगुती स्नॅक्समध्ये तुम्ही घटकांची गुणवत्ता नियंत्रित करू शकता आणि ते दूषित होण्याचा धोका नसतो. कार्बोनेटेड आणि थंड पेय.
पावसाळ्यातील थंड तापमानामुळे तुमची पचनशक्ती कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे अन्न प्रभावीपणे पचणं आव्हानात्मक बनतं. त्यात कार्बोनेटेड आणि थंड पेय प्यायल्याने हा त्रास अधिक वाढू शकतो. पावसाळ्यात पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि आरामदायी ठेवण्यासाठी हर्बल टी, आले मिसळलेलं पाणी किंवा सूप यासारखे उबदार पेय निवडा. कच्चं सॅलड आणि पालेभाज्या. पावसाळ्यात भाज्यांमध्ये जास्त ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे बॅक्टेरिया आणि फंगाय यापासून त्या दूषित होण्याची शक्यता वाढते. कच्चं सॅलड आणि पालेभाज्या ह्या निश्चित पौष्टिक असतात, परंतु पचनाच्या समस्या टाळण्यासाठी, इन्फेक्शन्स टाळण्यासाठी त्या कच्चं खाणं टाळा. शिजवलेल्या हिरव्या भाज्या निवडा, ज्या पचायला सोप्या असतील आणि दूषित होण्याची शक्यता कमी असेल. तसंच या काळात लेट्यूस लीव्स व इतर कच्चा पाला सॅलड म्हणून खाणं टाळा व या भाज्यांमधील कोणतीही घाण, बॅक्टेरिया किंवा कीटकनाशके काढून टाकण्यासाठी त्यांना स्वच्छ धुणं आवश्यक आहे. Sea food and shellfish. Sea food आणि शेलफिश हे नशवंत आणि दूषित होण्याची शक्यता असते, त्यामुळे पावसाळ्यात ते धोकादायक पर्याय ठरतात. दमट हवामानामुळे समुद्री खाद्यपदार्थांमध्ये बॅक्टेरियाची वाढ होण्याचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे फूड इन्फेक्शन्स होण्याची शक्यता वाढते. जर तुम्ही सी फूड प्रेमी असाल तर याचं सेवन कमी प्रमाणात करणं आणि योग्य स्वच्छता बाळगणं गरजेचं आहे. पावसाळ्यात मांसाहाराचं प्रमाण कमी असणं चांगलं आहे. बॅक्टेरियाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी ते पूर्णपणे शिजवलेलं आहे का याची खात्री करा. तसंच विश्वसनीय सोर्सकडून ताजे मासे निवडा. मसालेदार आणि तेलकट पदार्थ. मसालेदार आणि तेलकट पदार्थ स्टमक लायनिंगला त्रास देऊ शकतात आणि पचनाच्या समस्या वाढवू शकतात, विशेषतः पावसाळ्यात जेव्हा पचनक्रिया मंदावते. या पदार्थांमुळे आम्लपित्त आणि छातीत जळजळ देखील होऊ शकते. म्हणूनच या पदार्थांऐवजी तुमची पचन संस्था चांगली ठेवण्यासाठी कमी तेल आणि मसाले असलेले हलके आणि सहज पचणारे जेवण निवडा. दूधजन्य पदार्थ. ओलसर हवामानामुळे दुधापासून बनवलेले मिष्ठान्न व दुग्धजन्य पदार्थांमध्ये हानिकारक जीवाणूंची वाढ होऊ शकते, ज्यामुळे पोटात संसर्ग होतो. म्हणूनच विश्वसनीय ब्रँडचं पॅश्चराइज दूध आणि ताजे दूधजन्य पदार्थ निवडा. कापलेली फळे आणि रस. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फळे आवश्यक असली तरीही पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला विक्रेत्यांकडून कापलेली फळे आणि रस घेणं धोकादायक ठरू शकतं. फळे योग्यरित्या धुतली नसतील किंवा ते धुण्यास दूषित पाण्याचा वापर केला असल्यास, तसंच दूषित पाण्याचा वापर करून फळांचा रस तयार केला असल्यास इन्फेक्शन्स होऊ शकतात. म्हणूनच घरी स्वतः धुवून सोलून काढता येतील अशी संपूर्ण फळे निवडा. सफरचंद, नाशपती आणि केळी यासारखी फळे निवडा जी खराब होण्याची शक्यता कमी असते. थेट नळाचं पाणी पिणं टाळा. पावसाळ्यात थेट नळाचं पाणी पिणं टाळावं, कारण मुसळधार पावसामुळे पाणी प्रदूषित होण्याची शक्यता वाढते. सुरक्षिततेसाठी उकळलेलं किंवा फिल्टर केलेलं पाणी पिणं चांगलं आहे. मित्रांनो, या हंगामात भाज्यांच्या निवडीकडे लक्ष देणंही अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण काही भाज्या दूषित होण्याची शक्यता असते किंवा त्या आपल्या पचन संस्थेवर प्रतिकूल परिणाम करू शकतात. पावसाळ्यात टाळायला हव्यात अशा काही भाज्यांची यादी आता आपण जाणून घेऊया. हिरव्या पालेभाज्या, लीफी व्हेजिटेबल्स. पावसाळ्यात पालक, कोबी, इतर पालेभाज्या आणि कोशिंबिरीसाठी वापरात येणारं लेट्यूस लीफ पाला यासारख्या पालेभाज्या सावधगिरीने खाव्यात. ओलसर आणि दमट हवामानामुळे या भाज्यांवर जास्त ओलावा येऊ शकतो, ज्यामुळे त्या बॅक्टेरिया आणि सूक्ष्म जंतूंपासून प्रदूषित होण्याची शक्यता वाढते. या दूषिततेमुळे आपल्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो व गॅस्ट्रो इंटेस्टिनल इन्फेक्शन्स आणि डायजेस्टिव्ह इश्यूज उद्भवू शकतात. क्रुसिफरस भाज्या, फ्लावर, ब्रोकोली यासारख्या भाज्या क्रुसिफरस कुटुंबातील आहेत. या भाज्या अत्यंत पौष्टिक असल्या तरीही पावसाळ्यात यांचं सेवन कमी प्रमाणात करावं किंवा टाळावं. या भाज्यांवरील कोपरे आणि भेगा यात ओलावा अडकून राहतो, ज्यामुळे बॅक्टेरिया व इतर कीटक व किडे यात राहण्याचा धोका वाढतो. मूळ भाज्या, रूट व्हेजिटेबल्स. गाजर, मुळा, बीट आणि शलगम यासारख्या मूळ भाज्या पावसाळ्यात खाण्यासाठी सुरक्षित मानल्या जातात, परंतु या काळात जमिनीत जास्त ओलावा असल्याने या भाज्या जास्त पाणी शोषून घेतात, ज्यामुळे त्या पाण्यासारख्या बनतात आणि खराब होण्याची शक्यता असते. म्हणूनच यांचं सेवन कमी प्रमाणात करावं आणि वापरण्याआधी नीट धुवून घ्यावीत. लीफी हर्ब्स, कोथिंबीर आणि पुदिना सारख्या वनस्पतींचा वापर आपल्या रोजच्या स्वयंपाकात केला जातो. कोथिंबीरीचा वापर तर बरेचदा कच्चा केला जातो. पावसाळ्यात यांचं सेवन करताना काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या औषधी वनस्पती बहुतेकदा जमिनीजवळ वाढतात, ज्यामुळे मातीतून पसरणाऱ्या जीवाणू आणि कीटकांपासून होणाऱ्या संसर्गास त्या अधिक संवेदनशील बनतात. म्हणूनच यांचा वापर करण्यापूर्वी ते पूर्णपणे धुवावीत आणि वाळलेली पानं वापरू नयेत. बटाटे आणि कॉर्न. बटाटे आणि कॉर्न हे स्टार्ची भाज्या आहेत ज्या ओलावा आकर्षित करू शकतात व बुरशी आणि बॅक्टेरियासाठी प्रजनन स्थळ बनू शकतात. तसंच यातील खाचा व कोपरे या भागात ओलावा अडकून राहतो, ज्यामुळे त्यात बॅक्टेरिया व इतर कीटक व किडी राहण्याचा धोका वाढतो. यांचे सेवन कमी प्रमाणात करणं आणि ते ताजे आणि चांगले शिजवलेले असल्याची खात्री करणं उचित आहे. आता आपण पावसाळ्यात कोणत्या भाज्या खाणं सुरक्षित आहे हे देखील जाणून घेऊया. पडवळ, दुधी, कारलं, भेंडी, भोपळा, कोहळा, तुरई या सर्व भाज्या पचायला सोप्या असतात आणि शरीराला हानिकारक नसून विविध आरोग्यदायी फायदे देतात. तसंच पावसाळ्यात रताळेसारखे कंद खाणं देखील चांगलं आहे, कारण त्यांना बॅक्टेरियल कंटामिनेशन होण्याची शक्यता कमी असते. या काळात आपण कडधान्यही खाऊ शकतो, परंतु अंकुरित झालेली कडधान्य कच्ची शिजवल्याशिवाय खाऊ नका, कारण त्यात ओलावा असल्याने बुरशी व बॅक्टेरियल कंटामिनेशन होण्याची शक्यता असते. म्हणूनच पावसाळ्यात कमी दूषित होणाऱ्या भाज्यांची निवड करणं, योग्य स्वच्छता राखणं आणि स्टोरेज अर्थात साठवणुकीच्या पद्धती सुनिश्चित करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पावसाळ्याचे स्वतःचे आकर्षण असते आणि पावसाळा हा निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेण्याची संधी देखील असतो, परंतु चांगले आरोग्य राखण्यासाठी अतिरिक्त काळजी आणि लक्ष देण्याची आवश्यकताही असते. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले पदार्थ टाळून आणि ताजे, स्वच्छ व उबदार जेवण निवडून तुम्ही या पावसाळ्यात पचनाच्या समस्या, अन्न विषबाधा आणि इतर आरोग्य समस्यांपासून स्वतःचे रक्षण करू शकता. आनंददायी आणि निरोगी पावसाळ्याचा अनुभव सुनिश्चित करण्यासाठी घरी बनवलेल्या जेवणाला प्राधान्य द्या आणि योग्य स्वच्छता पद्धतीचे पालन करा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.